खूपच म्हणजे त्याच्यात बी आपण 1 ते 2 टाकू शकतो. थोडंसं पुढं करायचं, सोडायचं, तर आपल्याला बघता येईल. नंतर दाखव जवळ. हे ती टोकन यंत्र आहे. या टोकन यंत्राचा वापर कुठं करू शकतो आपण? ज्या ठिकाणी म्हणजे आपले ग्रॅमवरचे लहान लहान बी राहतात, जसे ककडी झाली, भोपळा, दोडका, म्हणजे बाकी जे काय आपले वेगवेगळे बियाणे राहतात, ग्रॅमवर राहतात 500-1000 रुपयाला किंवा काय असेल ते प्राईस, त्यानुसार ते म्हणजे महाग राहतात. ते बियाणे कसं एक एक आपल्याला योग्य त्या अंतरावर लावावं लागतं, 15 इंच, 12 इंच, 9 इंच, 6 इंच असं वेगवेगळे वेगवेगळे अंतर राहतं. त्या टाईमला मग आपण या मशीनचा वापर करू शकतो. आता सध्या काय करतात काही जण खाली म्हणजे वाकून किंवा बसून त्याला म्हणजे थोडंसं होल घ्यायचं, त्यामध्ये बी टाकायचं, बुजवायचं, त्याला भरपूर टाईम लागतो आणि माणसाला वाकावं लागतं, त्यामुळे जास्त टाईम जातो, माणूस लवकर दमतो, थकतो. त्यापेक्षा या मशीनचा वापर केला म्हणजे ह्याला कसं वापरायचं आहे हे आपण यूट्यूबला याच्या आधी व्हिडिओ आपण याचा टाकलेला आहे, कशा पद्धतीने याचा वापर करायचा आहे. आता आपण सध्या बघणार आहोत या मशीनला म्हणजे खोलायचं कसं आणि जोडायचं कसं. आता काय होतं, आपण ट्रान्सपोर्टनं ज्या टायमिंगला पाठवतो त्या टायमिंगला ह्याला खोलायची जोडायची म्हणजे भरपूर माणसांना अडचण येते. आपण इथून खोलून पाठवतो, मग तिथे शेतकऱ्यांना ते जमलं पाहिजे हे बसवण्यासाठी. आता हे स्प्रिंग राहते याची, हे स्प्रिंग काढावं लागते व्यवस्थित. अशी स्प्रिंग काढायची, हाताने निघते, त्याची काय अडचण नाही. त्यानंतर हे याला नट लावलेला राहतो याच्यामध्ये. हां, हे नट काढायचा, नट काढल्यानंतर हाय असं हे निघतं बाजूला. एक कलर वगैरे दिला त्यामध्ये. नट आहे असं, म्हणजे हे दोन सुट्टे पार्ट राहतात. आता हे जे आपण दिलेलं आहे हे मार्किंगसाठी दिलेलं आहे, जे पुढं आपण लावलेलं होतं हे आपण मागं पुढं करू शकतो. याला इथं होल दिलेले आहेत, नट आहे हा. कसं राहतं, ज्या टाईमला आपण वापरायचं आहे त्या टाईमला सगळी माहिती सांगितलं, आता हे सांगतो. इथं लावलं ह्याला नट आहे, होल आहे, त्याच्यामध्ये आपण हे नट इथे लावू शकतो असं. हे 15 इंचवर आहे असं, त्यानंतर हे 12 इंच आहे, 9 इंच, 6 इंच असं वेगवेगळी म्हणजे ह्याला मार्किंग केले, जेणेकरून आपल्याला ज्या टाईमला आपण बी लावतो त्या टाईमला आपण मार्किंग करून म्हणजे अंदाज येतो आपल्याला कुठं लावायचं पुढचं बी. अशा पद्धतीने याला आपण खाली हे दिलेलं आहे, बस दिला म्हणजे करून मार्किंग होऊन जाईल त्याची. कसं वापरायचं कसं जोडायचं हे आपण बघणार आहोत. आता कसं काढायचं हे आपण बघितलं, म्हणजे पार्सलच्या टाईम आपण सगळं खोलून पाठवतो, मग त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आता कसं जोडायचं हे आता बघूया आपण. हे आहे असं मशीन आहे, हे ठेवायचं. आता हे दोन चोचीसारखं आहे जे उघड झाक करतं ते, हे एकामेकामध्ये बसवायचं, त्यामध्ये नट खुपसायचा, असं नट लावून घ्यायचा.
हे एकदम सोपं पद्धत आहे, काय म्हणजे अवघड नाही. हे स्प्रिंग लावून घ्यायची. जाईल, ह्याला स्प्रिंग लागली, अशा पद्धतीने आहे. याच्या ठिकाणी असं खाली आपण खूपसून असं बी टाकायचं, असं पुढे केलं की बरोबर हे जे तोंड राहतं हे उघड झाप होतं. हे कच्चा उपसा असेल तरी शकतो, एकदम चिखल असेल तरच फक्त ते काय होतं चालायला चालतं तर बी उघड राहायला बघतं, कारण ते माती जागेवर हलणार नाही, चिखल म्हणजे गल झाल्यासारखी होणार. बाकी सगळं म्हणजे मजबूत आहे, हे काय अडचण नसते. आणि सगळ्या प्रकारचे बियाणे आपण या सहाय्यानं हे करू शकतो, लावू शकतो. नाही ते बार्शीमध्ये Navin agro research and development centre Barshi. तर याच्या अंतर्गत आपण वेगवेगळ्या पद्धतीचे यंत्र आपण बनवतो, म्हणजे कस्टमायझेशननुसार पण बनवतो, म्हणजे शेतकऱ्याला जसं पाहिजे त्या हिशोबाने बनवतो. जर काय अडचण असेल तर मग शेतकरी सांगतात की आम्हाला हे अडचण आहे, त्या हिशोबाने आपण त्यांना सोल्युशन प्रोव्हाइड करतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये.